MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तळीरामावर संक्रांत, शिवनाळाच्या रणरागिणी सरसावल्या मारेगाव पोलीस स्टेशनवर. ग्रामस्तरावर सामाजिक स्वास्थ्य बिघडले, वादविवाद विकोपाला, अंकुश लावण्याची मागणी. मारेगाव अवैध व्यवसायाचा तालुका म्हणून नावारूपी येत असलेल्या मारेगाव तालुक्यात सामाजिक स्वास्थ्यास प्रचंड बाधा निर्माण होत आहे. यावर अंकुश लावण्यासाठी शिवनाळा येथील महिला मारेगाव पोलीस ठाण्यात सरसावत अवैध व्यवसायासह तळीरामांना आवळण्याची मागणी करण्यात आली आहे. मारेगाव तालुक्यात अनेक गावात मारेगाव वणीवरून दारूच्या पेट्यांची खेप पडला जात आहे. हे नवीन नसले तरीही यात नवयुवक, तरुण, शेतकरी व शेतमजूर झिंगलेल्या अवस्थेत स्वतः कुटुंबात कलहाचे वातावरण निर्माण होऊन गावातील सामाजिक स्वास्थ्यास तडा निर्माण होत आहे. दारूच्या व्यसनाने नेहमीच झिंगलेल्याकडून वादविवादाचे रूपांतर मोठ्या वादात होण्याची शक्यता बळावल्याने त्याला आवर घालून दारू पेट्याची खेप असणाऱ्या अवैध व्यावसायिकांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी शिवनाळा येथील रणरागिणींनी पोलिसात केली आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. आज सोमवारला पोलिसात दिलेल्या निवेदनावेळी शशिकला आत्राम, सपना आत्राम, वंदना पिंपरे, शारदा आत्राम, कमला टेकाम, वनिता आत्राम, रामतुला मोरे, रंजना आत्राम, आरती मोरे, निर्मला लोणसावळे यांच्यासह अनेकांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. पोलीस प्रशासन नेमकी काय कारवाई करतात याकडे शिवनाळा वासियांचे लक्ष लागलेले आहे.